MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
बस उलटल्याने सहा प्रवासी जखमी. रस्त्यावरील चिखलामुळे चालकाचे नियंत्रण सुटल्याने झाला अपघात. पारद गावापासून मुक्काम करून निघालेले बस चालकाचे वालूर तांबडे गावाजवळील पुलाजवळ चिखलमय रस्त्यामुळे नियंत्रण सुटले, त्यामुळे बस उलटली. यात सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले. दुचाकीला साईड देताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती प्रवाशांकडून मिळाली. एम एच चाळीस एन एकोणनव्वद बत्तीस क्रमांकाची बस पारद गावात मुक्कामाला होती. पहाटे पारदवरून बस वाहन जयराम बर्गे व चालक गोपासिंग पवार हे सोळा प्रवासी घेऊन पुसद आगारात येत होती. अशातच बस वालतूर तांबडे गावाजवळील पुलावर येताच समोरून रस्त्याच्या मधोमध एक दुचाकी येत होती. त्या दुचाकीला साईड देताना चालकाचे रस्त्यावरील चिखलामुळे नियंत्रण सुटले. यामुळे बस थेट रस्त्याच्या खाली उतरला गेली. बस पलटी झाल्यामुळे सहा प्रवासी जखमी झाले. घटनेची माहिती पुसद आगाराला देण्यात आली. प्रभारी आगार प्रमुख व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना पुसद उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. वालतूर तांबडे ते पारद या चार किलोमीटरच्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यात ठिकठिकाणी खड्डे पडले असून रस्त्यात चिखलाचे साम्राज्य पसरले आहे.